50 रुपये प्रति गाय अनुदान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. कणेरी मठावर मला गोपूजनाची संधी दिली आणि गाय देखील दिली, हे माझं भाग्य. महाराष्ट्रातल्या जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याचे निर्णय आम्ही घेतले आहेत. गडकरी साहेबांची बोलण्याची एक वेगळी शैली आहे. आमच्या विरोधकांनी संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला आहे. आम्ही योजनांबाबत अर्थसंकल्पात तरतूद केली आहे. मराठा आरक्षणावरून विरोधकांना काय आरोप करायचे आहे ते करू देत. हॉस्टेल भत्ता यासह अनेक सुविधा आम्ही दिल्या आहेत. आज शिंदे समितीचा अहवाल आम्ही मान्य केला आहे, तरी देखील आमच्यावर टीका होत आहे, याला आम्ही उत्तर देऊ. काश्मीरमध्ये 370 हटवण्याचं काम मोदीजींच्या नेतृत्वाखाली झालं आहे. आम्हाला विरोध करणाऱ्यांनी आपला चेहरा आरशात पाहून घ्यावा.
तर मी अतिशय आनंदी आहे, कारण आमचा जो देशी गोवंश आहे, खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा जर कोणी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाग्य बदलवू शकत असेल तर ती आमची देशी गोमाता बदलवू शकते. आणि देशी गोमाता अशी आहे की जी जन्मापासनं तर शेवटपर्यंत केवळ आपल्याला देत जाते. आणि म्हणूनच आज त्या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही घेतला. आणि एवढंच नाही तर गोशाळांना देखील देशी गोवंशाकरता 50 रुपये प्रति गाय अनुदान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आणि मला अतिशय आनंद आहे की कणेरी मठामध्ये आल्यानंतर परमपूजनीय अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी महाराजांनी मला गोपूजनाची त्या ठिकाणी संधी दिली आणि त्यानंतर सांगितलं की जे गोपूजन करतात त्यांनाच आम्ही गाय देतो. मला असं वाटतं हा अतिशय भाग्याचा दिवस आहे.
आज कॅबिनेट झाली, अत्यंत चांगले निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये घेण्यात आले.
आज कॅबिनेटमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. महाराष्ट्राला विकसित करण्याकरता, महाराष्ट्रातल्या विविध समाजांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता अनेक महत्त्वाचे निर्णय आम्ही घेतलेले आहेत आणि हे निर्णय घेणारं सरकार आहे हे यातनं आपल्या लक्षात आलंच असेल.
सर, पुढच्या लाडकी बहीण योजनेमुळे पुढच्या 2 महिन्यामध्ये पोलिसांचे, होमगार्डचे, विविध क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांचे पगार होणार नाहीत अशी पुन्हा टीका चालू
नितीन गडकरी यांनी देखील यावर
बिलकुल नाही. बघा, गडकरी साहेबांची एक बोलण्याची स्टाईल आहे. तुमच्या माहितीकरता सांगतो, उलट आजच आम्ही होमगार्डचे जे पैसे आहेत, त्यांना जे भत्ते मिळत होते ते दुप्पट केले. आणि <clears throat> महाराष्ट्रामध्ये आमच्या विरोधकांनी अशा प्रकारे संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला पण आम्ही बजेटमध्येच व्यवस्था केलेली आहे. ही योजना बजेटच्या बाहेरची नाही. बजेट मांडताना ती योजना आम्ही त्याच्यात टाकलेली आहे. जेवढ्या आमच्या योजना आहेत त्या योजना बजेटमध्येच आहेत. त्यामुळे पगाराकरता प्रॉब्लेम नाही, इतर योजनांकरताही प्रॉब्लेम नाही, विकासाकरताही प्रॉब्लेम नाही. हे सगळे पैसे वेगवेगळ्या प्रकारे ठेवलेले आहेत. आता विरोधकांच्या पोटात जरा जोरात दुखायला लागल्यामुळे ते रोज संभ्रम फैलवतात की आता हे बंद होणार, ते बंद, काही बंद होणार नाही, सगळं चालणार.
मराठा आरक्षणाच्या संदर्भातला जे अहवाल होतो ते अहवाल सुद्धा आता तुम्ही स्वीकारलाय आणि उपसमितीची बैठक सुद्धा होती. मात्र जरांगे पाटीलांनी आरोप केलाय थेट अमित शहांच्यावरती, त्यांनी आता या भानगडीत पडू नये असा टीका आहे.
असं आहे की त्यांना काय आरोप करायचे आहेत त्यांना करू द्या, पण मराठा समाजाला न्याय मिळण्याच्या दृष्टीने आमचं सरकार सातत्याने कार्यरत आहे. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1 लाखपेक्षा जास्त मराठा उद्योजक आम्ही तयार करून दाखवले. सारथीच्या माध्यमातून IAS, IPS, MPSCतले विद्यार्थी आम्ही त्या ठिकाणी करून दाखवले. मुलांना त्या ठिकाणी शिक्षणाकरता हॉस्टेलच्या व्यवस्था असतील, जिथे हॉस्टेल मिळालं नाही त्या ठिकाणी भत्त्याच्या व्यवस्था असतील, हे सगळं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि 10% आरक्षण देखील आम्ही दिलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांचा कुणबी दाखला मिळतो त्यांना त्या ठिकाणी कुणबी म्हणून देखील आरक्षण हे आम्ही देतो आहोत. आज शिंदे समितीचा अहवाल आम्ही त्या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्या अहवालाच्या माध्यमातून देखील अनेक आमच्या ज्यांच्या जो पुरावे आहेत अशा मराठा समाजांच्या तरुणांचा फायदा होणार आहे. त्यामुळे कोणी कशीही कितीही टीका केली तरी देखील मी एवढंच सांगेन, आम्ही टीकेला उत्तर आमच्या कामाने देऊ.
अमित शहा अब्दालीचा फुसगावना अशा पद्धतीचा काल उद्धव ठाकरे यांनी उल्लेख केला. कसं बघताय ज्या पद्धतीची भाषा आता वापरली जाऊ लागली?
असं आहे, मी एवढंच म्हणेल की माननीय उद्धव ठाकरेजींनी आरसा बघावा, कारण ज्या काश्मीरमध्ये 370 कलमामुळे काश्मीर भारतापासून दूर झालं होतं ते 370 कलम रद्द करणारे मोदीजींसोबत अमित शहा आहेत. आज ज्या प्रकारे देशामध्ये सांस्कृतिक पुनरुत्थान पाहायला मिळतं, राम मंदिर असेल किंवा या ठिकाणी काशी विश्वनाथाचं मंदिर असेल, हिंदू म्हणून आमची जी काही ओळख होती ती पुसण्याचा जो प्रयत्न झाला होता, 500 वर्षानंतर तो प्रयत्न मोडून काढणारे या ठिकाणी आमचे नेते आहेत. त्यामुळे त्यांना अशा प्रकारे त्यांचं संबोधन करणं म्हणजे मला असं वाटतं की एकदा आपला चेहरा हा आरशात पाहून घ्यावा.
भाजपने ते आरोप
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.